गेल्या 48 तासात वर्धा जिल्ह्यात 4 ठिकाणी 4 खून झाल्याने चांगलीच खळबळ निर्माण झाली असून या प्रकरणी पोलीस तपास करीत आहे. गेल्या 48 तासात वर्धा जिल्ह्यात ठिकठिकाणी 4 खुनांच्या घटना घडल्याने वर्धा जिल्ह्यात खळबळ निर्माण झाली असून पहिले हिंगणघाट, चानकी कोपरा, पिपरी आणि आज समुद्रपूर आणि वर्धा येथे खून झाल्याने खळबळ निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उशिरा रात्री वर्धा शहरातील वंजारी चौकातील नागरिक बँकेजवळ 3 युवकांनी उमेश ठाकरे याचा धारदार शस्त्रांनी खून केल्याने खळबळ निर्माण झाली. वंजारी चौकातील ही खुनाची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या गुन्ह्यातील आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चौधरी यांनी दिली. तर दुसरी खुनाची घटना समुद्रपूर तालुक्यातील पारडीपाटीजवळ घडली असून आरंबा येथील सुखराम शालिक गोडघाटे वय 35 वर्ष याचा गळा दाबून खून करण्यात आला होता. खुनाची घटनाही आज सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी समुद्रपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून समुद्रपूर पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. मात्र वर्धा जिल्ह्यात खुनाचे सत्र चालू झाल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे.
दिनांक 11 वाजताच्या सुमारास बॅचलर रोडला जे पेट्रोल पंप आहे, वर्धा नागरी बँक, यासमोर उमेश ठाकरे हा त्याच्या मित्रासह जेवण करून पानठेला आला असता पप्पू डांगट व त्याचा दोन मित्र या दोघांनी येऊन जुन्या वादाच्या कारणातून त्याला हातामुक्याने मारहाण केली आणि नंतर चाकूने त्याच्यावर वार करून त्याचा खून केलेला आहे. त्या संदर्भात फिर्याद येऊन गुन्हा नोंद झालेला असून आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. आरोपी अजून मिळायचे आहेत. दिनांक 11 वाजताच्या सुमारास बॅचलर रोडला जे पेट्रोल पंप आहे, वर्धा नागरी बँक, यासमोर उमेश ठाकरे हा त्याच्या मित्रासह जेवण करून पानठेला आला असता पप्पू डांगट व त्याचा दोन मित्र या दोघांनी येऊन जुन्या वादाच्या कारणातून त्याला हातामुक्याने मारहाण केली आणि नंतर चाकूने त्याच्यावर वार करून त्याचा खून केलेला आहे. त्या संदर्भात फिर्याद येऊन गुन्हा नोंद झालेला असून आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. आरोपी अजून मिळायचे आहेत.